आयुष्य हे एकदाच मिळते. स्वतःच्या तब्येतीची काळजी स्वतः घ्या आणि कुटुंबाची देखील घ्या. एक. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरात जमा झालेले रक्त वाहू लागते. दोन. महिलांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा पिणे फायदेशीर ठरते. तीन. रोज केस धुतल्याने केस गळण्याची समस्या निर्माण होते. चार. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतर अनेक आजार होऊ शकतात. पाच. अंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण आहे. सहा. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ हे काळे होतात. सात. रोज सकाळी हिरव्या गवतावर पायदळ चालल्याने ही आपली दृष्टी सुधारते. आठ. पोटाचा कोणताही आजार असल्यास घरातील मसूर डाळ जास्त प्रमाणात खा, मात्र त्यांनी पण कमी झालं नाही तर डॉक्टरला दाखवा. नऊ. शरीरामध्ये आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करा. दहा. कांदा नियमितपणे खाण्याची सवय लावा, यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे बंद होतात. अकरा. तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, पोहे, फळांचा रस, अंकुरलेले धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. बारा. फ्रीजच्या पाण्याऐवजी भांड्याचे पाणी प्या, कारण थंड पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. तेरा. लिव्हरचा त्रास असलेल्या रुग्णांनी दूध पिऊ नये. चौदा. दातांनी नखे खाऊ नका, यामुळे तुमची दृष्टीही कमकुवत होते. पंधरा. जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो, कारण अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा देखील होऊ शकतो. त्यामुळे अन्न नेहमी हळूहळू चावून खा. सोळा. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठतेचा आणि पोटाचे होणारे आजार कमी होण्यास मदत होते आणि ते एनर्जी बूस्टर देखील आहे. सतरा. जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते लवकरच लठ्ठपणाचे शिकार होतात. अठरा. रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक कळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते. एकोणावीस. छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुरी घ्यावी, त्यामुळे छातीतील दुखण्यास आराम मिळतो. वीस. थंड पाणी पिल्याने माणूस लवकर आजारांना बळी पडतो आणि त्यामुळे जमल्यास कोमट पाणी प्यावे. एकवीस. बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे आणि हाडांचे जॉईंट मजबूत होतात.
बावीस. केस लवकर वाढवण्यासाठी आणि पांढरे न होण्यासाठी केसांना भोपळ्याचे उकडलेले पाणी लावावे. तेवीस. जर एखाद्या महिलेला अपचन, पोटदुखी किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर बाब असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी काही लक्षणे काही गंभीर आजार देखील असू शकतात. चोवीस. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. पंचवीस. कडुलिंबाच्या पानांचा रस पिल्याने पोट साफ राहते आणि ॲलर्जीची समस्या होत नाही. सव्वीस. तांब्याच्या भांड्यात कधीही दूध किंवा तूप ठेवू नये. सत्तावीस. मोहरीचे तेल केस लवकर पांढरे होण्यास प्रतिबंधित करते. ते केस लवकर पांढरे होऊ देत नाही. अठ्ठावीस. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखी होते. एकोणतीस. दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. तीस. अश्रू रोखून ठेवल्याने डोकेदुखी, राग आणि रक्तदाबाचा त्रास देखील होऊ शकतो. एकतीस. वेलची शरीराचा थकवा दूर करते. बत्तीस. जर तुमचे हातपाय काळे असतील तर बेसन आणि हळद दुधात टाकून लावा, हातपाय पांढरे होतील. तेहतीस. रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नये. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर चालल्याने अन्न सहज पचण्यास मदत होते आणि शरीराचे वजन नियम नियंत्रणात राहते. चौतीस. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावे, यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. पस्तीस. रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणे ही थांबते. छत्तीस. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे सेवन करावे. सदोतीस. पोट भरून अन्न खाऊ नका, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. थोडे पोट रिकामे ठेवावे, त्यामुळे पोटावर ताण येत नाही. अडोतीस. निरोगी आरोग्यासाठी आहारातून साखर काढून टाका. मिठाचे सेवन कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढरे मिठाऐवजी काळे मीठ वापरा. एकोणचाळीस. भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या जास्त टेन्शन घेणाऱ्या लोकांमध्ये दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. चाळीस. व्हेजिटेबल सूप जास्त खावे, त्यामुळे शरीराचे सौंदर्य वाढते आणि टिकूनसुद्धा राहते. एक्केचाळीस. सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. बेचाळीस. जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल मात्र हळूहळू त्रास होत असेल तर गर्भाशयाशी संबंधित त्रास सुरू झालेला असू शकतो. त्रेचाळीस. जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, कारण हे चांगले नसते. चौवेचाळीस. केळी खाल्ल्यानंतर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता दूर होते. पंचेचाळीस. दिवसा कधीही बसताना पाठीचा पोश्चर बरोबर ठेवावा, यामुळे पाठदुखीची समस्या होणार नाही. सेहेचाळीस. खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी जास्त गरम असल्यास प प्लास्टिकच्या कोणत्याही भांड्यात ठेवू नका, कारण त्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. कारण गरम वस्तू टाकल्याने प्लास्टिक वितळून लागते, जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. सत्तेचाळीस. जास्त टेन्शन घेतल्यामुळे रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गा गुठळ्या तयार होतात. यामुळे जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. अठ्ठेचाळीस. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल. एकोणपन्नास. जास्त वेळ झोपू नका जास्त, कारण जास्त झोपणे स्मरणशक्ती कमजोर होते. पन्नास. जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव तुमच्यावर कृपा करो आणि तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो.